नमस्कार मित्रांनो, भांडी वाटपाचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. यासाठी तुम्ही स्वतः अर्ज करू शकता. कोणत्याही एजंटला किंवा अधिकाऱ्याला पैसे देण्याची गरज नाही. ही सर्व सेवा निःशुल्क आहे. जर कोणी पैशाची मागणी केलीच तर यासाठी तक्रार कशी करायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक लागणार आहे, जो की एम एच पासून सुरू होतो. जर तुमच्याकडे लेबर कार्ड असेल किंवा लेबर कार्ड पावती असेल तर त्याच्यावर एम एच पासून सुरू होणारा क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तो क्रमांक नसेल तर तो क्रमांक कसा काढायचा आहे हे सुद्धा पाहू. या वेबसाईटची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी construction worker profile log in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काय टाकून घेतो. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी माझी प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबर जो की एम एच पासून सुरू होतो, तोच नंबर या ठिकाणी आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून घ्यायचा आहे. आणि जी वेबसाईट पहिल्याची होती भांडी वाटपासाठी त्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कोणतीही माहिती भरण्याची आवश्यकता नाही, संपूर्ण माहिती ऑटोमॅटिकली येऊन जाईल. नाव, नोंदणी दिनांक, मोबाईल नंबर, वय वगैरे संपूर्ण माहिती या ठिकाणी येऊन जाईल. फक्त ह्या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर कॅम्प या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी कॅम्प सिलेक्ट करून घेतो. ज्या ठिकाणी वाटप चालू असेल तो कॅम्प ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जाईल, तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर अपॉइंटमेंट डेट या ठिकाणी आपल्याला ज्या दिवशी आपल्याला भांडी आणण्यासाठी जायचं आहे ती तारीख या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी तुम्हाला जे सेल्फ डिक्लेरेशन दिलेलं आहे ते अपलोड करू नका, कारण की त्याच्यावर संपूर्ण नाव बसत नाही आहे आणि नोंदणी क्रमांक सुद्धा या ठिकाणी बसत नाही आहे. जे मी सेल्फ डिक्लेरेशन डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे तेच या ठिकाणी अपलोड करा. या स्वरूपात सेल्फ डिक्लेरेशन असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण नाव आपलं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की एम एच पासून सुरू होतो. जर तुम्ही विवाहित असाल तर या ठिकाणी आपल्या पत्नीचं किंवा पतीचं नाव टाकायचं आहे. जर त्यांची नोंदणी असेल तर या ठिकाणी नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. जर नोंदणी नसेल तर या ठिकाणी नाही टाकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी सिग्नेचर करायचं आहे. या स्वरूपात आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन भरून घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. मी अपलोड करून घेतो. या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट, तर ह्या ठिकाणी आपल्याला प्रिंट अपॉइंटमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली पावती जनरेट झालेली आहे. आपण जी तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला ही पावती आधार कार्डच्या तीन झेरॉक्स आणि लेबर कार्ड पावतीच्या तीन झेरॉक्स सोबत घेऊन जायचे आहेत. त्या ठिकाणी आपले थंब घेणार आहेत आणि एक लाईव्ह फोटो घेणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लगेच गृहोपयोगी संच म्हणजेच आपल्याला भांडी वाटप करण्यात येतील. त्यासाठी कोणालाही रुपया देण्याची आवश्यकता नाही आहे. तर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करतो. कोणत्या ठिकाणी आपली भांडी वाटप असणार आहे हे ह्याच पावतीवर आपल्याला कळणार आहे. ह्या ठिकाणी पावतीच्या खालच्या साईडला शिबिराचा पत्ता म्हणजे कॅम्प ॲड्रेस, याच ॲड्रेसवर आपल्याला भांडी वाटप होणार आहे. जे काही ॲड्रेस असेल त्याच ॲड्रेसवर जी तारीख आपण सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला जायचं आहे. जर त्या ठिकाणी कोणी पैशाची मागणी केली असेल तर या ठिकाणी तुम्ही तक्रार सुद्धा देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.